नमस्कार. ईश्वरी अर्णव बोलत असतात. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, मी काय सांगते ते नीट ऐका. शलाकाजींचा एक भाव अमुक ठिकाणी राहतोय याबद्दल मला माहिती मिळाली आहे. जर तुम्ही माझ्याबरोबर त्यांच्या घरी आलात ना तर आपण शलाकाजींच्या बाबतीत अजून काही सत्य जाणून घेऊ शकतो की नक्की या शलाकाजींचा नवरा कोण होता. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, तुला खात्री आहे ना त्या शलाकाजींचा नवरा हा नालायक राकेशच आहे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो मला खात्री आहे, पण अजूनही काही पुरावे आपल्याला शलाकाजींच्या भावाकडून मिळू शकतात. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, जर असं असेल ना तर आपल्याला त्या व्यक्तीला भेटायला जायलाच हवं. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, thank you thank you Arnav sir, तुम्ही माझं ऐकून घेताय यासाठी. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, चल लवकरात लवकर आपल्याला त्यांच्याकडे पोहोचायला हवं. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी आणि अर्णव आता घरातून बाहेर पडलेले असतात. त्याच वेळेला राकेशने त्या दोघांना पाहिलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, आता तर मला काही ना काही करायलाच हवं, कारण ईश्वरी आणि अर्णव नक्कीच माझ्या विरोधात काहीतरी प्लॅन करत असतील. आणि अशातच आता राकेशने या दोघांचा पाठलाग करायचं ठरवलेलं असतं. आणि अर्णव ईश्वरी ज्या दिशेने जात असतात त्यांच्या मागोमाग हा राकेश गाडी घेऊन असतो. पण एका वळणावर ईश्वरी आणि अर्णवच्या गाडीचा पाठलाग या राकेशला प्रॉपर करता येत नाही आणि तिथेच राकेश गोंधळतो. आणि अशातच आता गोंधळलेल्या राकेशने परत घर गाठलेलं असतं आणि तो स्वतःशी बोलत असतो, आता तर मला या अंजलीला त्रास द्यायला हवा जेणेकरून अर्णव लगेचच घरी येईल. इकडे आपण पाहतोय ईश्वरी आणि अर्णव शलाकाच्या भावाच्या घरी पोहोचलेले असतात. तिथे दारात एक बाई उभी असते. ती म्हणत असते, कोण आपण? त्यावर ईश्वरी म्हणत असते, मी ईश्वरी अर्णव राजशिर्के आणि हे माझे मिस्टर अर्णव राजशिर्के. हे नाव ऐकल्यावर ती बाई म्हणत असते, कोण हवंय कोण तुम्हाला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, शलाकाचा भाऊ या ठिकाणी राहतो अशी माहिती मिळाली आम्हाला. त्यावर त्या बाईने लगेचच आता दार लावून घेण्याचा प्रयत्न करताच ईश्वरी म्हणत असते, थांबा, घाबरू नका, आम्ही तुमची मदत करायला आलोय, तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. त्यावर ती बाई म्हणत असते, कसली मदत करणार तुम्ही आम्हाला? आणि अशातच आता ईश्वरीने त्या बाईला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि तेवढ्यात त्या बाईच्या नवऱ्याने आतून बायकोला म्हटलेलं असतं, त्या दोघांना आत घे. आणि मग त्या बाईने ईश्वरी आणि अर्णवला आत घेतलेलं असतं.
ईश्वरी आत आल्यावर म्हणत असते, तुम्ही का घाबरताय? काळजी करू नका, आम्ही तुम्हा दोघांना सेफ ठेवू, तुम्हाला कसलाच प्रॉब्लेम होणार नाही. फक्त खरं काय ते आम्हाला कळलं पाहिजे. त्यावर शलाकाचा भाऊ म्हणत असतो, ॲक्च्युली माझ्या बहिणीबद्दल तुम्ही काय जाणून घ्यायला आलात? त्यावर ईश्वरी म्हणत असते, माझ्याकडे एक फोटो आहे, तो फोटो पहा आणि मला सांगा शलाकाचा नवरा हाच आहे ना? त्यावर ती बाई म्हणत असते, सॉरी, पण त्या फोटोबद्दल आम्हाला काही विचारू नका. जर त्या व्यक्तीला कळलं ना आम्ही तुम्हाला काही सांगितलंय तर तो आम्हाला जिवंत मारेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, नका काळजी करू, खरं तर तुमच्या बहिणीला न्याय मिळायला हवा, त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, खरं तर माझी बहीण शलाका खूपच सालस, साधी आणि भोळी होती. या नालायक राकेशने तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि कसं बसं आम्ही त्यांचं लग्न लावून दिलं, पण शेवटी त्याने तिला खूप त्रास दिला. माझ्याकडूनही बराच पैसा त्याने लुटला आणि एके दिवशी एक न्यूज आली की माझ्या बहिणीला कुणीतरी मारून टाकलं आहे. पण खरं तर मला खात्री आहे त्या नालायकानेच मारून टाकला असेल. त्यावर अर्णव म्हणत असतो, खरंच या फोटोमधील व्यक्तीच तुमच्या बहिणीचा नवरा आहे? त्यावर मात्र आता थेट शलाकाच्या वहिनीने आतमध्ये ठेवलेला एक लग्नाचा फोटो आणलेला असतो, ज्यात देवळात लग्न केलेलं असतं आणि त्यात शलाका आणि राकेश हे दोघं एकमेकांना गळ्यात हार घालतानाचा फोटो असतो. अर्णव तो फोटो पाहतो आणि खूप चिडतो. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, आज तर या नालायकाला मी सोडणार नाही, याला उभा फोडून काढणार आहे मी. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर हायपर होऊ नका आणि हे बघा, आपल्याला जे काही करायचं आहे ना ते शांत डोक्याने करायचं आहे. कोणाला काहीच कळता कामा नये की आपल्याला या नालायकाबद्दल खरं काय ते समजलंय. त्यावर अर्णव कसा बसा शांत होतो. इकडे आपण पाहतोय आता अर्णवने तो फोटो त्या शलाकाच्या भावाकडून घेतलेला असतो आणि थेट आता त्या घरातून दोघं बाहेर पडलेले असतात. अर्णव ईश्वरीला एक सबूत मिळाला आहे, पण तो सबूत अजूनही त्याने आपल्या खिशात ठेवलेला असतो. इकडे घरी आल्यावर अर्णव ईश्वरीच्या चेहऱ्यावर वेगळे काही रिॲक्शन नाही आहेत हे लांबूनच राकेशने टिपलेलं असतं आणि राकेशला आता असं वाटत असतं, बहुतेक यांना माझ्या विरोधात काहीच सापडलेलं नाहीये, म्हणून तर हे दोघं काही रिॲक्ट होत नाहीयेत. आणि अशातच आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही अर्णव आणि ईश्वरी काही बोलत नाहीये. त्यामुळे राकेश जरा विस्फारतो आणि तो अंजलीकडे येऊन म्हणत असतो, अंजली मी काय म्हणतो, काही कामानिमित्त मला जरा बाहेर जावं लागणार आहे. त्यावर अंजली म्हणत असते, अहो असं काय करताय, कुठे चाललात तुम्ही कामानिमित्त बाहेर? त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार अहो असं काय करताय, तुम्हाला तर माहिती आहे माझं काम फिरतं असतं, कोण एक जर दुःखात असेल तर त्याला सावरण्यासाठी मला जावंच लागतं. अहो एका ठिकाणी खूपच जुनाट आश्रम आहे, त्या ठिकाणी खूप अनेक वृद्धांची गैरसोय होत आहे. तर हे जेव्हापासून मला कळलंय मला चैनच पडत नाहीये, त्यांच्या सोयीचं काहीतरी बघायला हवं ना. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, तुम्ही किती दयाळू आहात हो. त्यावर राकेश म्हणत असतो, चालायचंच. आता राकेश तिथून निघण्याचं नाटक करत असतो, पण एका कोपऱ्यात जाऊन तो लपतो आणि त्याच वेळेला त्याचं लक्ष अर्णवच्या हातात असलेल्या मोबाईलवर जातं आणि लगेचच आता अर्णवला आठवतं की ईश्वरीने शलाकाचा मोबाईल अमुक ठिकाणी रिपेअरसाठी दिलाय. आता मात्र तो मोबाईल जर मिळवायचा असेल तर अर्णवच्याच मोबाईलवरून मला त्या रिपेअरवाल्याला कॉल करावा लागेल आणि थेट तिथे जाऊन तो मोबाईल हस्तगत करावा लागेल. आणि अशातच आपण पाहतोय अर्णव आतमध्ये वॉशरूमला जातो आणि त्याने मोबाईल आपला बाहेर ठेवलेला असतो. लगेचच राकेश तो मोबाईल हातात घेतो आणि त्या रिपेअरवाल्याला त्याच्यावरूनच कॉल करतो आणि म्हणत असतो, मी अर्णव राजशिर्के म्हणतोय, तो मोबाईल दिला होता माझ्या बायकोने, तो झाला का रिपेअर? त्यावर तो रिपेअरवाला म्हणत असतो, हो हो झालाय ओके. आणि अशातच आता राकेश अर्णवच्या आवाजात म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी माझ्या एका माणसाला पाठवतो, त्याला मोबाईल देऊन टाका. आणि अशातच आता रिपेअरवाला हो असं म्हणतो आणि मग पुन्हा एकदा या राकेशने अर्णवच्या मोबाईलमधील तो नंबर उडवत तसाच मोबाईल तिथे ठेवलेला असतो. आणि लगेचच आता राकेश तिथून बाहेर पडतो आणि त्या रिपेअरवाल्याकडे पोहोचतो. अर्णवने मोबाईल मागितलाय असं तो रिपेअरवाल्याला म्हणताच रिपेअरवाल्याने मोबाईल दिलेला असतो आणि लगेचच आता तो मोबाईल घेऊन राकेश एका गार्डनमध्ये येतो. राकेश म्हणत असतो, वाह मस्त काम झालं, शलाकाचा मोबाईल माझ्या हातात आला, म्हणजे आता या ईश्वरी आणि अर्णवकडे माझ्या विरोधातला सबळ पुरावा तर माझ्याकडेच आहे. आणि अशातच आता राकेशने तो मोबाईल स्वतःच्या जीन्स पॅन्टमध्ये ठेवलेला असतो आणि राकेश एकदम राजासारखा चालत असतो. इकडे आपण पाहतोय ईश्वरी अर्णवला म्हणत असते, चला सर चला, आपल्याला लवकरात लवकर आता तो मोबाईल आपल्या ताब्यात घ्यायला हवा, यवाना तो मोबाईल रिपेअर सुद्धा झाला असेल. आणि अशातच आता अर्णव आणि ईश्वरी त्या मोबाईल रिपेअरच्या दुकानात पोहोचलेले असतात.
अर्णव म्हणत असतो, तो मोबाईल द्या जो तुम्हाला काल दिलाय. त्यावर तो रिपेअरवाला म्हणत असतो, अहो साहेब असं काय करताय, अहो तुम्ही तुमच्या माणसाला पाठवलीत आणि मोबाईल घेऊन गेला तो. त्यावर अर्णव म्हणत असतो, काय? त्यावर लगेचच आता थेट दुकानदार म्हणत असतो, अहो तुमच्याच मोबाईलवर ना तुम्ही मला कॉल केला होतात आणि त्यावेळेला तुम्ही काय म्हणालात, मी माझा माणूस पाठवतो, त्याला मोबाईल द्या, मी त्याला मोबाईल दिला. अर्णव म्हणत असतो, येड लागलाय का, मी असा काही कॉल केला नाही. त्यावर मात्र त्या रिपेअरवाल्याने अमुक टायमाला तुमच्या मोबाईलवरून कॉल आला होता, बघा मी रिसीव्ह केलाय की नाही, आणि त्याच्यावरून एक दीड मिनटं बोलणं झालंय सुद्धा, हे सुद्धा दाखवल्यावर अर्णव एकदम चाट पडतो. आणि मग अर्णव रिव्हर्स मेमरीमध्ये जाऊन आठवण्याचा प्रयत्न करतो की या वेळेला माझा मोबाईल कुठे होता. तर त्याला आठवतं की त्यावेळेला मी वॉशरूमला गेलो होतो आणि मोबाईल बाहेरच ठेवला होता, म्हणजे त्याच वेळेला कुणीतरी माझ्या मोबाईलवरून माझ्या आवाजात याला कॉल केलेला आहे. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर आलं माझ्या लक्षात, हे सगळं करणारा तो नालायक राकेशच असेल. त्यावर ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, कशावरून? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आपल्या घरात असं काम दुसरा व्यक्ती कोणी करूच शकत नाही. आणि लगेचच आता अर्णव म्हणत असतो, तुमच्या या मोबाईल शॉपमध्ये C C T V camera असेलच ना? त्यावर लगेचच आता तो रिपेअरवाला म्हणत असतो, हो ना, आहेच आहे. आणि लगेचच आता अर्णवने त्याच्याकडे C C T V footage मागितलेलं असतं की कोणी मोबाईल नेलाय. त्यावर त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं काही दिसत असतं की राकेश आलेला असतो आणि त्याने या माणसाकडून मोबाईल घेतलेला असतो आणि तो निघून गेलेला असतो. हे सगळं पाहिल्यानंतर अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर पाहिलंस, या नालायकाने माझ्या मोबाईलला हात लावत माझ्याच आवाजात सगळं काही कांड करत हा मोबाईल हस्तगत केला आहे. मिस इंदोर, आपल्याकडं तो एकच महत्त्वाचा पुरावा होता. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काळजी करू नका, अजूनही आपल्याकडे एक पुरावा आहे, विसरताय का तुम्ही? त्यावर लगेचच आता ईश्वरीने अर्णवला म्हटलेलं असतं, तो लग्नाचा पुरावा देवळातील आठवतंय ना, शलाकाच्या बहिणीने दिला होता. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, हो तो एक पुरावा आहेच, पण हा मोबाईल देखील आपल्यासाठी महत्त्वाचा पुरावाच होता ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नका काळजी करू, तो मोबाईल पुन्हा एकदा आपल्या तावडीत येईलच, कारण हा जो राकेश आहे ना हा स्वतःला खूप शाणा समजतो, तो सहजासहजी असा पुरावा नष्ट करणार नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय थेट अर्णवला घेऊन ईश्वरी आता पोलीस स्टेशनमध्ये गेलेली असते आणि अर्णवला एफ आय आर करायला भाग पाडलेलं असतं की राकेशच्या विरोधात एफ आय आर करा की या नालायकाने त्या रिपेअरच्या दुकानात जाऊन मोबाईल चोरी केला आहे. त्यावर मात्र आता ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, अशी केस आपण कशी काय करू शकतो? त्यावर ईश्वरी म्हणत असते, करा तर खरं, नंतरचं नंतर बघू. आणि अशातच अर्णवने केस करताच पोलिसांनी राकेशला जिथं कुठे असतं तिथून उचललेलं असतं आणि राकेशची तपासणी केल्यावर त्याच्याच खिशात तो मोबाईल सापडलेला असतो आणि तो मोबाईल लगेचच आता पोलिसांनी अर्णवच्या तावडीत दिलेला असतो. अर्णव म्हणत असतो, काय मग दाढीवाल्या, काय वाटलं तुला की सहजासहजी माझ्या मोबाईलवरून कॉल करून तो मोबाईल हस्तगत करशील आणि तू स्वतःचा पुरावा नष्ट करशील? पण तेवढा बावट तू निघालास, स्वतःचा पुरावा नष्ट केला नाहीस आणि तो पुरावा पुन्हा माझ्या तावडीत आलाय. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, ए अर्णव, स्वतःला काय समजतोस रे तू? आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, नालायका, हा तर सबळ पुरावा आहेच आणि याच्या विरोधात माझ्याकडे आणखी एक पुरावा आहे. तू शलाकाजींबरोबर लग्न केलं होतंस ना देवळात, त्याचा फोटो. त्यावर राकेश म्हणत असतो, तो फोटो तुम्हाला कोणी दिला? त्यावर राकेशला अर्णव म्हणत असतो, तुला काय करायचं आहे, चल आता खडी फोडायला तयार हो. आणि अशातच आपण पाहतोय इन्स्पेक्टर साहेबांना अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, आत्ताच्या आत्ता याच्या हातात बेड्या घाला आणि याला चांगलं तुडवून काढा. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, तुम्ही याच्या विरोधात जी तक्रार करताय ना, ही तक्रार ऑलरेडी एका व्यक्तीने केली आहे, कारण असंच याने आधी एका बाईला फसवलंय. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, काय? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हो, याला अशीच चटक आहे, महिलांशी लग्न करायचं, त्यांचा वापर करायचा, त्यांच्याकडील पैसे दागिने लुटायचे आणि मग त्यांना सोडून द्यायचं, त्यानंतर नवीन बकरा. अशातच आता थेट अर्णवकडे पाहत राकेश हसत असतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, हे नालायका, थोडी तरी लाज बाळग, स्वतः तू आज पोलिसांच्या तावडीत आहेस आणि तरी तुला हसू वाटतंय. त्यावर राकेश म्हणत असतो, कारण मी जिंकलोय, मी जिंकलोय, या अर्णवच्या बहिणीला मी लुटलंय, या अर्णवच्या बहिणीला मी फसवलंय, या अर्णवला मी फसवलंय आणि पुन्हा एकदा बाहेर येऊन या अर्णवला नाही बर्बाद केलं तर नावाचा मी राकेश नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अरे नालायका, जरा तरी विचार कर, खरंच आता या पोलिसांच्या तावडीतून तुझी सुटका होईल का? आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, माझी सुटका करण्यासाठी माझी बायको स्वतः आता इथे येईल. त्यावर अर्णव म्हणत असतो, माझ्या बहिणीकडनं असली अपेक्षा करू नकोस, तीही तुला आता लाथाडणार आहे. आणि अशातच आता आकाशने या अंजली ताईला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं आणि अंजलीने स्वतः राकेशचं सणसणीत असं थोबाड फोडलेलं असतं. राकेशला अंजली म्हणत असते, तुम्ही माझ्याकडनं असली अपेक्षा कशी काय करू शकता? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई काय तुम्ही तुम्ही लावलंयस, कुत्र्याला तू म्हण तू. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, बरोबर बोललास तू अर्णव, या नालायकाला कसलं तुम्ही म्हणायचं, याची लायकी तरी आहे का? आणि मग अंजलीने जी काही लायकी या नालायक माणसाची काढायला सुरुवात केलेली असते ती पाहता मात्र आता सगळेच हादरून गेलेले असतात. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, राणी सरकार अहो असं काय करताय, तुमच्याशिवाय मी आणि माझ्याशिवाय तुम्ही याचा विचार कसा करू शकता? त्यावर अंजली म्हणत असते, तू नालायक आहेस नालायक, दळभद्री आहेस दळभद्री, तू माझ्या आयुष्यात आलास आणि माझी वाट लागली. खरं तर आता तुझ्यापासून खूप मोठी सुटका होणार आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई नको काळजी करूस, या नालायकाला पोलीस तर सोडणारच नाही आणि समजा बाय चान्स या नालायकाला पोलिसांनी सोडले ना तर मी कुत्र्यागत याची अवस्था करीन, याला असा बांधून ठेवून फटके देईन ना, उभ्या आयुष्यात परत कधी तो कोणाचा विचार करणार नाही, वाईट करताना त्याला भीती वाटेल. त्यावर मात्र आता अर्णवला आकाश म्हणत असतो, दादा चल आता महत्त्वाचं म्हणजे आपलं सगळं काम झालंय, आपल्याला आता इथे थांबता कामा नये, पोलीस त्यांचं त्यांचं काम करतील. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी अर्णव आणि ईश्वरीने तो देवळातील लग्नाचा फोटो पोलिसांच्या हातात देत म्हटलेलं असतं, बघा या नालायकाने त्या शलाकाला सुद्धा मारलंय. पोलिसांनी संपूर्ण केसचा तपास केल्यावर आता कळून चुकलेलं असतं की हा नालायक राकेश या सगळ्या प्रकरणामध्ये खूप खालपर्यंत गवला गेला आहे. आणि मग पोलिसांनी काठीचा वापर करत या कुत्र्याला चांगलंच तुडवलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, याला नेमकं कसं फोडून काढलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सहा मिनिटाचं झालं. तिथं झालं तर अडकल. तिथं झालं ना तर अडकल ती. पण व्हायला पाहिजे.